शेअर्स की म्युच्युअल फंड, कुठे करावे इन्व्हेस्टमेंट, या सेम टॉपिकवरचा व्हिडिओ मी तेजीच्या मार्केटमध्ये सुद्धा बनवला होता आणि आज थोडीशी मंदी आली तेव्हाही हा व्हिडिओ बनवतोय. मित्रो, मी एक रिसर्च बघत होतो, अठ्ठावीसशे अशा कंपन्या आहेत की ज्यांच्या शेअर्सचे भाव पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त खाली आलेले आहेत. आणि मग मी म्युच्युअल फंडवरती पण रिसर्च करायला घेतला. आमच्या पोर्टफोलिओमध्ये एकाही क्लायंटचा सिंगल पोर्टफोलिओ वीस टक्क्यापेक्षा डाऊन नाही. आता हे झाली आमची गोष्ट. ओव्हरऑल इंडस्ट्रीमध्ये पण मी बघितलं, एकही फंड पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त खाली आलेला नाही. डायव्हर्सिफाईड इक्विटी फंडची गोष्ट करतोय मी. आणि जो सर्वात वाईट म्हणजे जो सेक्टोरल फंड होता तोही ॲक्टिव्ह, तो पस्तीस टक्के खाली आलेला आहे. बाकी एकही फंड त्याच्यापेक्षा जास्त खाली आलेला नाही. आणि याच्या विरुद्ध काय, शेअर्स जवळजवळ पन्नास पन्नास साठ साठ सत्तर सत्तर टक्के खाली आले आहेत आणि काही small cap micro cap shares तर नव्वद नव्वद टक्क्यापर्यंत खाली आलेले आहेत. आता अशा कंडिशनमध्ये तुमचा शेअरचा पोर्टफोलिओ जर तुमच्या म्युच्युअल फंडच्या पोर्टफोलिओपेक्षा जास्त रिटर्न देत असेल तर तुम्ही शेअर बाजारात राहायला काही हरकत नाही. परंतु जर तुमचा म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ तुमच्या शेअरच्या पोर्टफोलिओपेक्षा जास्त रिटर्न देत असेल तर तुम्हाला आज निर्णय घेण्याची गरज आहे की तुम्ही खरंच शेअर्समध्ये थांबायचं की म्युच्युअल फंडमध्ये थांबायचं. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.